झालं का रे चांगलं?
एक नंबर. तुम्ही सुद्धा करा.
नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, मुंबईवरून दोन फॉलोअर्स आले होते भेटण्यासाठी आणि त्यांनी मला सांगितलं की तुझ्या हातचं आहे ना आदिवासी मटण खायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर मग मी काय केलं, मटण मला बनवायचं होतं चुलीवरती आणि चुलीवर बनवत असताना आहे ना मी एक जाळी ठेवली. मग पहिल्यांदा आहे ना चूल पेटवून घेतली बघा. तर मला काय एवढी चूल पेटवायला व्यवस्थित जमली नाही, पण सुरुवातीला आहे ना चूल काय लवकर पेटतच नव्हती. तर चुलीवर काय मी जास्त स्वयंपाक करत नाही, त्याच्यामुळे मला चूल काय लवकर पेटवायला आलीच नाही. आणि मग माझी धडपड बघून आहे ना कारभारी आले थोडेसे मदतीला आणि मग त्यांनी मला थोडीशी चूल पेटवून दिली. तर चुलीमध्ये ना दोन कांदे आणि दोन लसणाच्या काड्या असं सगळं मसाला भाजून घेणार होती मी. तर जाळी ठेवली, पण जाळी काय झाली ना एकदम पातळच होती, ती खालच्या साईडला जात होती. म्हणून डायरेक्ट आहे ना जे जळण होतं ना त्या जळणावरतीच मी हा कांदा, परत लसूण आणि सुकं खोबरं सुद्धा असं भाजून घेतलं. पण खरं सांगते, हे मटण जे आहे ना मी शेतामध्ये बनवलं, अख्ख्या शेतभर याचा घमघमाट सुटला होता, इतकं भारी झालं होतं हे मटण. करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण चव मात्र तुम्ही विचारच करू शकत नाही, इतकी भारी चव येते. तर इथं ना मी खोबरंसुद्धा चांगलं खमंग खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, लसूण भाजून झालेलं आहे. तर हा लसूणसुद्धा आहे ना याच्याबरोबर आहे ना मी आलंसुद्धा भाजून घेतलं आहे बघ बरं का. आणि इथं एक तवा ठेवला आहे, तव्यामध्ये ना दोन बेडगी मिरची आणि एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि एक मोठी वेलची, दोन लहान वेलची, एक तमालपत्र, छोटा जावित्रीचा तुकडा, दालचिनी एवढाच मसाला घातलेला आहे. आणि खरं तर आहे ना एवढ्याच मसाल्याने ना याला इतका भारी खमंग सुवास आला ना, ह्याच्या पुढे ना तुम्हाला जो बाहेरचा आहे ना मटन मसाला असू द्या, नाहीतर चिकन मसाला असू द्या किंवा गरम मसाला असू द्या, अजिबात घालावा लागत नाही, इतका भारी टेस्ट येते या मसाल्यानेच. आणि हा मसाला आहे ना चांगला खमंग खरपूस असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर झालं काय ना, माझी ही साधी विटांची चूल होती, त्याच्यामुळे बघा जाळ जो आहे ना तो सगळा बाहेरच्याच साईडला लागत होता आणि भाजतसुद्धा खूपच होतं, पण.
पण जे फॉलोअर्स होते ना त्यांना खायचं होतं, म्हटलं त्यांच्यासाठी तर बनवलंच पाहिजे. तर इथं सगळा मसाला बघा चांगला खमंग खरपूस असा भाजून घेतलाय आणि हा मसाला आहे ना आपल्याला वेगळाच भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आपण लसूण भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, यामध्ये काही घालायचं नाहीये. तर इथं मी आहे ना कांदा जो भाजलेला होता ना तो सगळा वेगळा करून घेतला, म्हणजे जे वरती भाजलेली जी साईड होती ना ती सगळी काढून घेतली आणि माझ्या मदतीला आहे ना कारभारी सुद्धा बसले होते. तर जे सुकं खोबरं होतं ना त्याचे ना अगदी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले. तर दोन्ही मसाले बघा वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि वेगवेगळेच आपल्याला हे मसाले भाजून वाटून घ्यायचेत. तर मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, नाहीतर मग आहे ना पाट्यावर वंट्यावर वाटलं ना तर त्याची अजून चव खूप भारी लागते. तर तो मसाला वाटून झालेला आहे बरं का. आणि इथं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्यासुद्धा आहेत ना छान अशा पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे, कारण कुतोम कोथिंबीरीचा जो ओलसरपणा असतो ना त्यामध्येच वाटायचं आहे. पाणी घातलं ना तर खूपच पातळसर याची पेस्ट होऊ शकते. आता इथं आहे ना मटण फोडणीला टाकण्यासाठी ना एक मोठा टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर कारभारी म्हटले की थोडंसं चमचमीतच बनव, म्हणून तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. नाही तर काही जण मला आहे ना डी एम करून सांगतील, विचारतील की तेल किती जास्त घातले, तर असं काही नाही. एक किलो मटण होतं तर त्याच्यासाठी आहे ना तीन ते चार पळी तेल घालून घेतलेले. आता या मटणाला आहे ना आपल्याला अगदी खडे मसाल्यांची फोडणी वगैरे द्यायचं नाहीये. तर जो मसाला आपण भाजून घेतला होता ना, खोबरं, कांदा, लसूण, तोच मसाला घातलेला आहे. आणि यामध्ये ना बघा मी टोमॅटो अजिबात घातला नाही. तर आदिवासी जे मटण असतं ना त्याच्यामध्ये टोमॅटोचा जास्त वापर नाहीत करत, म्हणून टोमॅटो नाही घातलेला. आता हे साग हा सगळा मसाला आहे ना तो चांगला तेलावरती खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. फक्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि एका साईडला आहे ना कारभारी बघा थोडे थोडे मदत करतायत जाळ पुढं सरकवायला, कारण चटके तर बसतच होते, पण मला आहे ना चुलीवरती जे जेवण आहे ना ते बनवण्याचा अनुभव थोडासा कमीच आहे. आणि इथं आमच्या दोघांची थोडीशी कॉमेडीसुद्धा चालू होती. तर दोघं एकत्र बघा, नवरा बायको एकत्र आल्यानंतर स्वयंपाक जेव्हा बनवतो ना आपण तर त्याची चव थोडीशी जास्तच वाढली जाते. आणि इथं ना मटणसुद्धा आहे ना धुवून चिरून आहे ना धुवून नितळायला एका साईडला ठेवलं होतं. मसालासुद्धा आहे ना हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजून नाही घ्यायचा, नाहीतर मग काय होतं ना मसाल्यातनं करपटसर असा वास येऊ शकतो. कारण हा मसाला जो आहे ना तो आपण कांदा, सुकं खोबरं ते आरावरतीच भाजून घेतलेलं होतं. अगदी दोन सेकंदच परतून घेतलेला आहे हा मसाला. आणि मग याच्यामध्ये ना घालायचं आहे जे आपण पुदिना कोथिंबिरीचं वाटण घालून घ्यायचं आहे.
आणि हे कच्चं असल्यामुळे ना हे चांगलं परतून घ्यायचं आहे, नाहीतर हिरव्या मिरचीचा जो कच्चा कच्चेपणा आहे ना तो मसाल्याला कालवणाला लागू शकतो. तर जेमतेम आहे ना हे मटण चुलीवरती शिजण्यासाठी बघा अर्धा तास लागला. अर्ध्या तासात आहे ना मटण खरंच खूप छान शिजलं गेलं. आणि हे जे मटण आहे ना ते बनवण्याची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी आहे. तर तुम्ही या अगोदर कधी हे असं आदिवासी मटण ट्राय केलंय का? नसल केले ना नक्की ट्राय करून बघा, खूप भारी आणि वेगळी चव लागते. आता जो आपण सुरुवातीला खडा मसाल्याची पावडर बनवली होती ना ती पावडरसुद्धा आहे ना याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि एक किलो मसाल्या एक किलो मटणासाठी ना एवढा मसाला अगदी पुरेसा होतो. तर यामध्ये ना एक चमचा मी हळद घालून घेतलेली आहे आणि हळद घातल्यानंतर मसाला चांगला असा परतून परतून घ्यायचा आहे. तर एका साईडला आहे ना बघा जाळ जास्तच लागत होता, पुढच्या साईडला जास्तच लागत होता, त्याच्यामुळे ना चटके भरपूर असे मला बसत होते. आणि धुवून घेतलेलं जे मटण होतं ना ते सुद्धा आहे ना ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे मसाल्यावरती आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा जितकं चांगलं आहे ना मटण परतलं जातं ना तितकाच रशाला आहे ना चव खूप भारी उतरते. आणि जे कोणी आहे ना बघा गावाकडून हा व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना आहे ना नक्कीच कळेल. तर मला आहे ना मी हातामध्ये चटका बसून आहे ना म्हणून चिमटा घेतला आणि चिमट्याच्या साह्याने आहे ना टोप पकडून मग हे मटण चांगलं असं परतून परतून घेतलं. तर इथं मी हे ना मटण चांगलं परतून परतून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा हा व्हिडिओ आहे ना फेसबुक पेजवरनं जर बघत असाल ना तर तिथं मला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि इंस्टाग्रामवरून जर बघत असाल ना तर तिथंसुद्धा मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर इथं आहे ना मी पाणी घालून घेतलेले. आता का जे फॉलोवर्स होते त्यांनी मला सांगितलं की रस्सा आहे ना पिण्यासारखा पातळसर कर म्हणून, थोडासा घट्टसर नको. तर म्हटलं ठीक आहे. तर इथं आहे ना मी गच्च टोप भरून बघा पाणी घातलेले आणि वरतून चवीनुसार मीठ घातलेले. तर मटण शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणारच होतं आणि मटणाची आहे ना टेस्ट बिघडू नये ना म्हणून एक छोटीशी टिप सांगते बघा. आपण बऱ्याचदा काय करतो ना मटण शिजवून घेतो आणि परत त्याच्यामध्ये पाणी ओततो. तर असं केलं ना तर मटणाची चव जी आहे ना ती पूर्णपणे बिघडली जाते. आणि ही तर एका साईडला आहे ना कारभाऱ्यांची कॉमेडीसुद्धा चालू होती माझ्यासोबत. तर आमच्या दोघांचं आहे ना मस्त असं हसत खेळत हा स्वयंपाक करायचं चालू होतं. आणि इथं मी काय केलं, एक दगड घालून घेतला, जो बाहेर ठेवला होता दगड तो स्वच्छ धुवून घेतला आणि चुलीमध्ये घालून घेतला. आणि इथं मी एका साईडला आहे ना चुलीवरतीच भाकरी करून घेणार आहे. तर चुलीवरती जी भाकरी आपण बनवतो ना त्याला पापुडा इतका भारी सुटतो आणि नुसता तो पापूड पापुडा जो असतो ना तो खायलासुद्धा खूप भारी लागतो. आता पाच सहा जणं होती बघा, तर त्या हिशोबाने आहे ना मी सात आठ भाकरी करून घेतल्या चुलीवरतीच. आणि चुलीवरती आहे ना भाकरी करत असताना एक छोटीशी गंमतसुद्धा झाली, ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेलच. तर चुलीवर कारभारी नंतर उठून गेले आणि मला म्हटले की तू भाकरी बनवून घे, तोपर्यंत मी जे फॉलोअर्स होते ना त्यांना जरा फिरवून आणतो. तर म्हटलं ठीक आहे. मी इथं एकटीच भाकरी बनवत होती आणि भाकरी बनवत असताना आहे ना मध्येच चुलीचा जाळसुद्धा आहे ना कमी होत होता, कधी जास्त लागत होता. भाकरी काही करपल्या नाहीत, पण आहे ना फुकायला ना माझ्याकडं फुकणीसुद्धा नव्हती. म्हणून मग आहे ना थोडंसं कागद नाहीतर मग असं डायरेक्ट फूक मारून मी इथं ही चूल पेटवत होती. तर इथं बघा पहिली भाकरी ना करून झालेली आहे आणि भाकरीला आहे ना चांगलं पाणी लावून घ्यायचं. तर इथं ना तुम्ही जर तांदळाची भाकरी जर बनवत असाल ना तर उकड काढून भाकरी बनवली ना तरीसुद्धा खूप भारी लागते. पण इथं मी त्यांना त्यांच्यासाठी ना ज्वारीची भाकरी बनवत होती. आता भाकरी बघा एका साईडनं चांगली अशी भाजली ना की मग हातानेच पलटून घेणार आहे. कारण आम माझ्या ज्या सासूबाई होत्या ना किंवा माझी जी मम्मी होती ना ती डायरेक्ट आहे ना हाताने पलटून घ्यायची आणि मला आहे ना ती ती जशी हाताने पलटायची ना भाकरी ती आवडायची पद्धतीची, पण मला कधीच जमलं नव्हतं. पण मलाही ना यावेळेला बघा पहिल्यांदाच पण व्यवस्थित असं जमलं, भाजलं थोडंसं पण जमलं व्यवस्थित. आणि इथं फुकणी नसल्यामुळे ना मी असंच हातानेच तोंडानेच फूक मारून इथं ही बघा चूल छान अशी पेटवली. भाकरीसुद्धा आहे ना छान मस्त गुबगुबीत अशा करून तयार झाल्या. आणि तुम्हाला दाखवते की माझ्या ना एकूण एक भाकरी चुलीवरच्या छान अशा फुगल्या गेलेल्या आहेत. गॅसवरच्या सुद्धा फुगतात, पण चुलीवरची भाकरी जरा फुगली का नाही की आनंद काय वेगळाच असतो बघा. तर तुम्हाला दाखवते इथं माझी भाकरी कशी फुगली आहे ती. बघा मस्त अशी फुग्यासारखी भाकरी फुगलेली आहे. जे कोणी बघा चुलीवर स्वयंपाक करणारे असतील की नाही किंवा गावच्या साईडला जनरली चुलीवरच स्वयंपाक करतात, पण काही ठिकाणी आहे ना चुलीवर स्वयंपाक करण्याची पद्धत थोडीशी कमी झालेली आहे. आणि आपण ज्यावेळेस बघा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर बाहेर बोर्ड बघतो ना की चुलीवरची भाकरी मिळेल किंवा चुलीवरचं कालवण मिळेल म्हटलं की आपण लगेच त्या हॉटेलमध्ये जातोच. पण असं गावाला आहे ना चुलीवरचं जेवण म्हटलं ना की खूप भारी ला वाटतं आत्ता तरी.
पूर्वीच्या काळी हे काय म्हणजे सगळेच बनवायचे चुलीवरचं जेवण, त्यावेळेला त्याची एवढी किंमत नव्हती. पण आता आहे ना चुलीवरच्या जेवणाला खूपच जास्त किंमत आहे, खूपच जास्त महत्त्वसुद्धा आहे. तर इथं माझ्या सगळ्या भाकरी आहे ना करून झालेल्या आहेत आणि याच पद्धतीने ना मी सगळ्या भाकरी, राहिलेल्या भाकरी आहेत ना त्यासुद्धा करून घेते. तर तुम्ही बघू शकता एकूण एक भाकरी अशा टमटमीत अशा फुगलेल्या आहेत माझ्या. आणि एका साईडला आहे ना मटणसुद्धा आहे ना शिजत आलं होतं चुलीवरती ठेवलेलं. तर मटणाला आहे ना तवंगसुद्धा खूप भारी आला होता. आणि कारभाऱ्यांनी मला सांगितलं की ह्यातलं आहे ना थोडंसं आळणी पाणी काढून ठेव, त्या फॉलोवर्स जे होते ना त्यांच्यासाठी प्यायला. आणि इथं जो चुलीवरती मी चुलीमध्येच्या आतमध्ये जो दगड टाकला होता ना त्याच्यावरती थोडीशी तेलाची धार घालून घेतली, त्याच्यामुळे ना तडका खूप भारी बसतो बरं का असा कालवणाला. आणि यामध्ये ना आमचा घाटी मसाला घालून घेतलाय. आणि जर बघा नुसता घाटी मसाला घातला ना तरी कालवणाला तवंग काय भारी आलेला आहे. यामध्ये ना बेडगी मिरची अजिबात घालावी लागली नाही. आणि बऱ्याचदा काय होतं ना चुलीवरती कालवण केल्यानंतर आहे ना तेलाचा जो तवंग असतो ना तो पूर्णपणे उडला जातो. तर घाटी मसाला घातल्यानंतर अजिबात असं होत नाही. कालवणाला मस्त असा तवंग आलेला आहे आणि इतका भारी सुगंध सुवास याचा सुटला आहे ना, फॉलोवर्स थांबायला तयार नव्हते. म्हटले थोडंसं गरम गरमच आम्हाला प्यायला द्या. तर त्यांच्यासाठी आहे ना थोडंसं वाटीमध्ये काढून त्यांना मी प्यायला देणार आहे. आणि मग जेवणाला जेवणाची ताटं करून घेणार आहे. पण सुरुवातीला ना पहिलं चेक तरी करून घेते की मटण शिजलं आहे का नाही. तर हाताला थोडासा चटकाच बसला माझ्या, कारण गरम गरम होतं ना. परत मग थोडंसं मटण काढून घेतलं. बघा एकसारखं मस्त असं मटण शिजलेलं आहे. आणि खरं सांगते वरतून आहे ना अजिबात मटण शिजल्यानंतर पाणी घालू नका, बऱ्याचदा आपण ती चूक करतो. तुम्हीसुद्धा आहे ना या पद्धतीने आदिवासी मटण नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर या व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट गावाकडच्या मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि इथं जे फॉलोअर्स आले होते त्यांच्यासाठी मी ताटं वाढून घेते. तर मस्त बघा भाकरी आणि मटणाचं ताट आणि सोबत कांदा.